कार्यक्रम सादर करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. त्यांनी गायलेली गाणी आणि त्यांनी संगीत दिलेली गाणी आज आपण ऐकणार आहोत. गुरु एक जगीत राहता, गुरु एक जगीत राहता, सुखाच्या क्षणात व्यथेच्या घणात उभा पाठीशी एक अदृश्य हात. गुरु दया सिंधू, गुरु दीनबंधू, गुरु जननी जन्मदाता, गुरु एक जगीत राहता. बाबूजींचे गुरु ख्यातनाम ग्वाल्हेर घराण्याचे वामनराव पाध्ये यांच्याकडे त्यांनी लहानपणी शिक्षण घेतलं. सुधीर फडक्यांचं आपल्याला माहिती आहे, सुरुवातीला त्यांचं खरं नाव होतं राम, त्याच्यानंतर ते सुधीर झाले. आणि असं म्हणतात की व्यावसायिकांनी त्यांचं बारसं केलं आणि घरच्यांनी पण ते त्यांचं नाव आनंदाने स्वीकारलं आणि ते आपले बाबूजी म्हणून झाले. तेव्हापासून ते बाबूजी नावाने जास्त ओळखतात. ते म्हणतात की माझी जी सगळी कला आहे ती माझ्या गुरूंना त्यांनी समर्पित केलेली आहे. ते पाच सहा वर्षांचे असल्यापासून ते वामनराव पाध्यांकडे शिकतात आणि ते म्हणतात की मी त्यांनी मला हात धरून चालायला शिकवलं, धावायला शिकवलं, पळायला शिकवलं. आणि आपण आता बघतोच आहोत की त्यांचा सगळा कारकिर्दीचा ग्राफ आहे तो पळता आहे, धावता आहे. त्याच्यामुळेच त्यांचं संगीत हे श्रेष्ठ आहे. पंडित कुमार गंधर्व एकदा त्यांच्याबद्दल म्हणले होते, त्यांनी त्यांना चाली ऐकू ऐकवल्या. ते म्हणले, बाबूजी तुमच्या चाली खूप चांगल्या आहेत, पण तुमच्या चालीमध्ये आत्मा नाहीये. त्यांना काही कळेना, आत्मा नाही म्हणजे काय, म्हणजे काय असतं वेगळं. पण नंतर हेच कुमार गंधर्व म्हणाले त्यांच्या शिष्यांना शिकवताना, तुम्हाला जर